नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. महाराष्ट्रामध्ये राजकीय वातावरण आधीच तापलेलं आहे आणि त्यात माजी गृहमंत्री Anil Deshmukh यांनी त्या तापलेल्या वातावरणामध्ये अधिक जाळ निर्माण करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी भाजप नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यावर थेट आरोप केले. तेच म्हणाले की Devendra Fadnavis यांनी एक मध्यस्थ पाडून आपल्याला ऑफर दिली होती. ऑफर होती Uddhav Thackeray आणि Aditya Thackeray यांना एका प्रकरणामध्ये अडकवण्याची. त्यांनी असाही दावा केला की मुंबईचे माजी पोलीस आयुक्त Param Bir Singh हे भाजप नेत्यांच्या हातचं बाहुलं आहे. आता अनिल देशमुखांचे हे दावे ऐकून अनेकांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला, जर Param Bir Singh हे भाजप नेत्यांच्या हातचं बाहुलं होतं तर मविआच्या सरकारने त्यांची नियुक्ती मुंबईच्या पोलीस आयुक्तपदी का केली? आता देशमुखांनी परमबीर यांच्यावर आरोप केल्यानंतर स्वाभाविकपणे परमबीर त्याला उत्तर देणारच आणि परमबीर सिंग यांनी उत्तर द्यायला सुरुवात केलेली आहे आणि त्यामुळे मविआ सरकारची अनेक लफडी जी आतापर्यंत झाकली होती ती आता बाहेर येत आहेत. देशमुख, परमबीर सिंग आणि Devendra Fadnavis यांच्यावर आरोप करताना एक गोष्ट विसरले की काच के घर में रहने वाले दूसरों पर पत्थर नहीं फेकते. राज्यामध्ये मविआचं सरकार असताना Anil Deshmukh यांच्या विरुद्ध ED ची चौकशी सुरू झाली. शंभर कोटीच्या वसुली प्रकरणी ही चौकशी होती आणि त्याच काळामध्ये भाजप नेते Devendra Fadnavis यांच्याकडून आपल्याला ऑफर आली होती. ही ऑफर होती Uddhav Thackeray, Aditya Thackeray, अनिल परब, Ajit Pawar यांना अडकवण्याची. म्हणजे अनिल देशमुखांनी त्यांची नावं घ्यायची की ही मंडळी या या गटामध्ये सहभागी होती आणि मग त्यांच्यावर कारवाई होणार. अनिल देशमुखांनी असाही दावा केला की मी जो आरोप करतोय त्याच्या पुष्ट्यर्थ माझ्याकडे पुरावे आहेत, माझ्याकडे काही व्हिडिओ क्लिप्स आहेत आणि या व्हिडिओ क्लिप्स Devendra Fadnavis यांचा खास माणूस असलेल्या समित कदमच्या आहेत. या समित कदमने माझी सहा वेळा भेट घेतली. देशमुखांनी हा आरोप केल्यानंतर Devendra Fadnavis यांनी देशमुखांचं आव्हान स्वीकारलं आणि त्यांनी देशमुखांना प्रतिआव्हान दिलं. त्यांनी असं सांगितलं, तुमच्याकडे ज्या व्हिडिओ क्लिप्स आहेत त्या तुम्ही प्रसिद्ध करा, त्या तुम्ही जाहीर करा, मी सुद्धा माझ्याकडे काही व्हिडिओ क्लिप्स आहेत त्या समोर आणतो. आणि त्याच्यानंतर Anil Deshmukh गप्प बसले. देशमुखांनी ज्या व्हिडिओची वाच्यता केलेली ते व्हिडिओ आजतागायत तरी जनतेच्या समोर आलेले नाही आहेत. भाजप नेते Devendra Fadnavis यांनी आव्हान दिल्यानंतर सुद्धा हे व्हिडिओ अजूनपर्यंत देशमुखांनी समोर आणलेले नाही आहेत. जेव्हा आरोपांची राळ उडायला लागते तेव्हा दोन्ही बाजूने आरोप होतात आणि कोण खरं बोलतंय कोण खोटं बोलतंय हे तपासणं खूप कठीण असतं. आधी देशमुखांनी परमबीर यांच्यावर आरोप केले आणि त्याच्यामुळे Param Bir Singh यांनी देशमुखांवर आरोप केले असं मानायला वाव आहे. परंतु Param Bir Singh यांनी जे काही सांगितलं त्यातल्या अनेक गोष्टी अशा आहेत ज्या तुम्हाला नाकारता येणार नाहीत. Param Bir Singh यांनी याच्यापूर्वी ज्या काही गोष्टी सांगितलेल्या त्या यावेळी अधिक स्पष्ट करून सांगितलेल्या आहेत. मविआ सरकारच्या काळामध्ये अनेक घपले झाले.
Anil Deshmukh या घपल्यांसाठी तुरुंगात गेले. वर्षभरापेक्षा जास्त काळ ते तुरुंगात होते, परंतु ते केवळ आदेशाचं पालन करत होते. Sharad PAwar आणि उद्धव ठाकरे या दोघांचं या घपल्यांना मूक समर्थन होतं असा अन्वयार्थ परमबीर सिंग यांनी जी काही माहिती दिलेली आहे त्याच्यातून सहज काढता येईल. मविआ सरकार जेव्हा सत्तेवर होतं तेव्हा शंभर कोटीच्या वसुलीची प्रचंड मोठी चर्चा झाली, परंतु हा आकडा फक्त मुंबईशी संबंधित आहे. राज्यामध्ये जी वसुली झाली त्याचा आकडा यापेक्षा वेगळा आहे आणि तो खूप मोठा आहे असा दावा परमबीर सिंग यांनी केलेला आहे. मुंबईमध्ये दहा पोलीस उपायुक्तांच्या नियुक्त्या झाल्या होत्या, परंतु मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी या सगळ्या नियुक्त्या रद्द करायला लावल्या आणि या नियुक्त्या रद्द करण्यामागे आर्थिक कारण होतं असं परमबीर सिंग यांनी अधोरेखित केलेलं आहे. फक्त अनिल देशमुखांवर त्यांनी आरोप केलेले नाही आहेत. अनिल देशमुखांचे जे चिरंजीव आहेत सलील देशमुख हे ललित या पंचतारांकित हॉटेलमध्ये बसून त्यांचा सहकारी कुंदन शिंदे याच्यासोबत वसुली करत होते आणि त्यांना भेटायला बरेचसे मोठे सरकारी अधिकारी आणि उद्योजक तिथे वारंवार येत, तिथे त्यांचा राबता असे, अशी माहिती ही परमबीर सिंग यांनी उघड केलेली आहे. या हॉटेलचा परमबीर सिंग यांनी उल्लेख केला त्या हॉटेलचे C C T V footage आणि नोंदी जर तपासल्या तर सलील देशमुख खरोखर तिथे बसत होते की नव्हते, त्यांना भेटायला बडे सरकारी अधिकारी आणि उद्योजक येत होते की नव्हते याचा उलगडा सहजपणे होऊ शकतो. राज्यामध्ये मविआ सरकारच्या काळामध्ये जो काही खेळ चाललेला त्या खेळाचे रिंगमास्टर Anil Deshmukh निश्चितपणे नव्हते. रिंगमास्टर कोणतरी दुसराच होता. भाजप नेते Devendra Fadnavis यांना अडकवण्यासाठी सरकारी वकील प्रवीण चव्हाण आणि माजी आमदार अनिल गोटे यांचा बराच खल सुरू होता. हा खल प्रवीण चव्हाण यांच्या कार्यालयात बसून सुरू असे, परंतु याची सुरुवात झाली सिल्वर ओकपासून. प्रवीण चव्हाण, अनिल गोटे यांची सिल्वर ओकवर एक बैठक झालेली. हे शरद पवारांचं निवासस्थान आहे आणि या निवासस्थानी झालेल्या बैठकीमध्ये खुद्द शरद पवार सुद्धा उपस्थित होते, अनिल देशमुख सुद्धा तिथे उपस्थित होते, असा उलगडा परमबीर सिंग यांनी केलेला आहे. आणि हाच उलगडा विरोधी पक्षनेते Devendra Fadnavis यांनी मविआ सरकारच्या कार्यकाळामध्ये केला होता आणि विधिमंडळामध्ये केला होता. प्रवीण चव्हाण यांच्या सरकारी कार्यालयामध्ये अनिल गोटे यांच्याशी त्यांची नेमकी काय चर्चा झाली याची ट्रान्स्क्रिप्टच Devendra Fadnavis यांनी वाचून दाखवली होती आणि त्या ट्रान्स्क्रिप्टमध्ये साहेब असा उल्लेख अनेक वेळा आहे, शरद पवारांचं नावसुद्धा आहे. I P S अधिकारी हे राजकारण्यांइतकेच तरबेज असतात, मुरलेले असतात आणि याची झलक परमबीर सिंग यांच्या या मुलाखतीमध्ये पाहायला मिळाली. Anil Deshmukh यांनी अनेक अधिकाऱ्यांच्या बदल्या करताना त्याच्यावर जे शेरे मारलेले ते सगळे कागद परमबीर सिंग यांनी स्वतःकडे जपून ठेवलेले आहेत आणि हे कागद त्यांनी ED ला दिलेले आहेत, हे कागद त्यांनी सी बी आयला दिलेले आहेत, हे कागद त्यांनी न्यायालयामध्ये सुद्धा सादर केलेले आहेत. म्हणजे परमबीर सिंग जे काही आरोप करतायत ते आरोप फक्त तोंडाच्या वाफा नाही आहेत, त्याचे पुरावे परमबीर सिंग यांच्याकडे उपलब्ध आहेत, ते पुरावे त्यांनी सांभाळून ठेवलेले. कदाचित त्यांना अशी शंका आली असेल की भविष्यामध्ये राज्यामध्ये ही जी काही लफडी चालू आहेत त्या लफड्यांमध्ये कदाचित आपला बळी जाऊ शकतो, आपल्याला अडकवण्यात येऊ शकतं.
आणि त्याच्यामुळे त्यांनी आपली बाजू बळकट करण्यासाठी कागदोपत्री पुरावे आधीच तयार करून ठेवलेले आणि ते पुरावे आज Anil Deshmukh यांच्यासाठी डोकेदुखी ठरतायत आणि तेच पुरावे Param Bir Singh यांची ढाल बनलेले आहेत. राज्यातल्या अनेक राजकारण्यांसारखा Param Bir Singh यांनी सुद्धा डायलॉग मारलेला आहे की वेळ आल्यावर मी माझ्याकडे असलेले पुरावे उघड करेन. म्हणजे जे पुरावे त्यांनी ED कडे दिले, जे पुरावे त्यांनी सी बी आयकडे दिले, जे पुरावे त्यांनी कोर्टात सादर केले, याच्या पलीकडेही त्यांच्याकडे काही पुरावे आहेत आणि हे पुरावे व्हिडिओ क्लिपच्या स्वरूपात आहेत. Param Bir Singh हे पुरावे आज का उघड करत नाहीत हे फक्त त्यांनाच माहीत, परंतु त्यांच्याकडे हे पुरावे आहेत ही बाब निश्चित आहे. महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये जो काही भ्रष्टाचार झाला, ज्या काही भानगडी झाल्या, जी काही लफडी झाली, घपले झाले, त्यातली बरीच प्रकरणं जनतेच्या समोर आलेली आहेत, त्यातल्या बऱ्याच प्रकरणांची चर्चासुद्धा झालेली आहे. परंतु जे काही जनतेच्या समोर आलं ते फक्त शोकेसमध्ये दाखवण्यापुरतं होतं. खरा मालमसाला अजून शिल्लक आहे आणि तो मालमसाला गोदामात आहे असा Param Bir Singh यांच्या विधानांचा अर्थ आहे. Anil Deshmukh यांनी असा दावा केला आहे की Param Bir Singh हे Devendra Fadnavis यांच्या हातचं बाहुलं आहे. जर हे विधान सत्य आहे तर महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये महाविकास आघाडी सरकारच्या नेत्यांनी हे बाहुलं मुंबईच्या पोलीस आयुक्तपदी बसवून स्वतःच्या पायावर धोंडा का मारून घेतला, स्वतःचा पाय कुऱ्हाडीवर का मारला, याचा खुलासा Anil Deshmukh यांनी करण्याची गरज आहे. एक क्षण आपण असं गृहीत धरू की Param Bir Singh हे खोटं बोलतायत. Anil Deshmukh यांनी त्यांच्यावर जे आरोप केले त्या आरोपामुळे बिथरलेल्या Param Bir Singh यांनी स्वतःची कातडी बचावण्यासाठी धडधडीत खोटं बोलायला सुरुवात केली, Anil Deshmukh यांच्यावर आरोप करायला सुरुवात केली. पण या Anil Deshmukh यांनी सी बी आय आणि ED कडे काही ठोस पुरावे सादर केलेले आहेत. ते पुरावे कसे काय नाकारणार? हे Param Bir Singh नार्को टेस्ट करायला सुद्धा तयार आहेत. त्यांनी असं स्पष्ट सांगितलं आहे की मी जे बोलतोय त्यातली सत्यासत्यता तपासण्यासाठी माझी नार्को टेस्ट करण्याची तयारी आहे. काही दिवसापूर्वी सचिन वाझे, जो अँटलिया स्फोटक प्रकरणातला आणि मनसुख हिरण हत्या प्रकरणातला प्रमुख आरोपी आहे, त्याला मेडिकल टेस्टसाठी घेऊन जात होते. त्यावेळी हा सचिन वाझे मीडियाला सामोरा गेला आणि त्याने असं म्हटलं आहे की मी पत्राद्वारे जे आरोप केलेले आहेत ते सिद्ध करण्यासाठी मी स्वतःची नार्को टेस्ट करायला तयार आहे. Param Bir Singh यांनी एक पाऊल पुढे टाकलेलं आहे. ते म्हणाले, माझी नार्को टेस्ट तर कराच, पण सोबत Anil Deshmukh आणि त्यांच्या चिरंजीवांची नार्को टेस्ट झाली पाहिजे. Anil Deshmukh यांच्यावर झालेले आरोप खोटे आहेत असा दावा Anil Deshmukh स्वतः करतायत आणि त्यांचे सहकारी सुद्धा करतायत. अनिल देशमुखांना Param Bir Singh यांनी संधी दिलेली आहे की त्यांच्यावर झालेले आरोप हे खोटे आहेत हे सिद्ध करण्यासाठी त्यांनी नार्को टेस्टला सामोरं जावं. मविआच्या सत्ताकाळामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अशा काही गोष्टी झाल्या ज्या यापूर्वी कधीही घडल्या नव्हत्या. उद्योगपती मुकेश अंबानी यांच्या अँटालिया निवासस्थानाखाली स्फोटकं पेरण्यात आली, मनसुख हिरणची हत्या झाली. या प्रकरणातले काही आरोपी आज गजाआड आहेत, परंतु खरा सूत्रधार आजही पडद्याच्या आड.
मुंबईतून शंभर कोटीची वसुली झाल्याचा आरोप झाला, पोलिसांच्या बदल्यांमध्ये भ्रष्टाचाराचा आरोप झाला. हे सत्य होतं की भाजपची स्क्रिप्ट होती, भाजपचे मनाचे श्लोक होते. परमबीर सिंग आज जे काय बोलतायत ते सत्य आहे की Anil Deshmukh बोलतायत ते सत्य आहे? या सत्यावरचा पडदा उघडण्यासाठी आज Anil Deshmukh आणि परमबीर सिंग यांची नार्को टेस्ट होण्याची गरज आहे. प्रत्यक्षात ती होईल की नाही ठाऊक नाही, परंतु ती जर झाली तर अनेक सत्य जनतेच्या समोर येऊ शकतील. खरं कोण बोलतंय, खोटं कोण बोलतंय, सत्य असत्याचा निवाडा होऊ शकेल. News Dankaच्या या व्हिडिओमध्ये तुर्तास येथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आमचा यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.